हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी कालच्या व्हिडिओविषयी मध्येच तुम्हाला कोलॅबरेशनविषयी सांगितलं होतं. तर यूट्यूबने एक नवीन फीचर आणलेला आहे, इन्व्हाइट अ कोलॅबरेशन म्हणून. तर त्याविषयीच मी आज तुम्हाला सगळ्या पडलेल्या प्रश्नांची उत्तरं आणि ते कसं इन्व्हाइट करायचं, कसं ॲक्सेप्ट करायचं, अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, आणि पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की ह्या फीचरमुळे फायदा कोणाचा आहे नेमका, जो कोलॅब करतोय त्याला की ॲक्सेप्ट करणाऱ्याला, तर दोघांचाही फायदा होतो. पण अर्निंग कुणाला होते मी हे तुम्हाला पहिलेच सांगते. आता समजा व्हिडिओ मी अपलोड केला, समोरच्याला मी कोलॅब केलं आहे समोरच्याला, तर समोरच्याला अर्निंग नाही होत. त्या व्हिडिओचं जे काही व्ह्यूज येतील आणि ज्याच्यातून जे काही डॉलर बनतील ते मला मिळणार, समोर समोरच्याला नाही. मग याच्या थ्रू समोरच्याचा काय फायदा होतो, तर समोरच्याचे सबस्क्रायबर वाढतात आणि व्हिडिओला रीच येतो. त्यांचं आपला जितका रीच वाढेल तेवढाच रीच समोरच्याचाही रीच वाढेल. त्याच्यामुळं होईल काय की त्यांचा चॅनल ग्रो करेल आणि नेक्स्ट ते कोणताही व्हिडिओ अपलोड करतील तर त्याला कमीत कमी थोडेफार तरी व्ह्यूज येतील आपल्या व्हिडिओच्या थ्रू. जेवढे आले तेवढे लोकं तरी परत रिपीट बघतील. तर हे असं आहे, याच्यामुळे आहे फायदा सगळ्यांचाच. त्याच्यामुळे तुम्हाला जर ॲक्सेप्ट करायचे असतील कोलॅबरेशन असे, एखाद्याला सबस्क्रायबर वाढवून द्यायचे आहेत, एखाद्याला व्ह्यूज वाढवून द्यायचे आहेत, म्हणजेच की आता यूट्यूबमध यूट्यूबवरती पैसे कमवणं सोपं झालं आहे. आणि बघा, पहिलं चार एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट होण्यासाठी खूप कष्ट करावे लागायचे, पण आता असं होणार नाही. तुमचा एखादा जरी व्हिडिओ कुणी कोलॅब केला आणि त्याच्या व्हिडिओला चांगले मिलियनमध्ये लाईक व्ह्यूज आले तर त्यातले तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर तरी नक्की भेटणार आहे. त्याच्यामुळे एका दिवसात म्हटलं तरी आता चॅनलम चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि त्याच्यामुळे फायदा दोघांचाही आहे. पण आता फुकट तर कोणी करणार नाही. आता सगळेजण पैसे कमवण्याच्या मागं लागलेले आहेत की मी तुझं कोलॅब करतो आणि एवढे एवढे पैसे चार्ज वगैरे देतात. तर तुम्हीसुद्धा चार्ज घेऊ शकता जर तुम्हाला करायचं असेल तर. तर चला, मी step by step video upload करण्यापासून ते कोलॅबरेशन ॲक्सेप्ट करण्यापर्यंत सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सविस्तर सांगते. तर आता तुम्हाला माझी स्क्रीन जी आहे ना, तर इथं बाजूला दिस तर बघा, आता तुम्हाला इथं साईडला माझी स्क्रीन दिसत असेल मोबाईलची. आता मी तुम्हाला सविस्तर आणि डिटेलमध्ये सांगते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला आपला YouTube ओपन करायचा आहे आणि YouTube ओपन करून आपला ज्या चॅनलवरती आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे तर तो चॅनल इथं स्विच करून घ्यावा लागेल. आणि हा ऑप्शन अजून सगळ्यांना आलेला नाही, कारण माझे स्वतःचे तीन चॅनल आहेत, पण माझ्या दो एका चॅनलवरती हा हे जे काही नवीन फीचर आहे तर ते आलेलं आहे, पण मला माझ्या दुसऱ्या दोन चॅनलवरती अजून हा ऑप्शन आलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटेल की मला नाही आला, मला नाही आला. तर येईल हळूहळू, सगळ्यांना येईल. आताच तर त्यांनी लॉन्च केला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना एकदम नाही येणार, हळूहळू येईल. तर पहिल्यांदा आपण जसा व्हिडिओ अपलोड करतो तसं आपल्याला प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपला जो कोणता व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ इथं अपलोड करायचा आहे. तर आता मी पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा इथं आणलेला आहे. आता इथं तुम्हाला थंबनेल टाकायचं असेल तर पेन्सिलच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा इथे जे वरती पेन पेन्सिलचं बटन आहे माझ्या नंबरच्या इथे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथून जी कोणती चांगली थंबनेल वाटते तर ती थंबनेल इथं ॲड करायची आहे. कोणतीही घ्या, म्हणजे आपल्याच व्हिडिओमधला आपण एखादा छान फोटो तिथं क्लिक करून घेऊ शकतो, त्याच्यामुळे व्ह्यूज येण्यासाठी मदत होते. आता इथे कॅप्शनला जे लिहायचं ते आपलं आपलं लिहायचं, जसं आपण अपलोड करतो नेहमी तसं. आणि इथं काही हॅशटॅग टाकायचे, हॅशटॅग शॉर्ट्स, हॅशटॅग व्हायरल. तर बघा मी इथं टॅग टाकलेले आहेत. आता इथं खाली जर आपण क्लिक केलं का नाही तर आपल्याला इथली सगळी डिटेल आहे ना तर ते आत्ताच भरायची नाही. आता फक्त आपण हा अपलोड करूया व्हिडिओ आणि आपण हा वाय टी स्टुडिओमधून नंतर बाकीची जी काही डिटेल आहे ना तर ती भरणार आहे. आता हे बघा अपलोड होत आहे व्हिडिओ, म्हणजे जातोय आणि हा गेल्याच्या नंतर मग आपण जे बाकीचे डिटेल आहे कोलॅब कसं करायचं ते सगळं आपण डिटेलमध्ये पुढे बघूया. तर बघा ह्या ऑप्शनमुळे ना फायदा तर खूप आहे, दोघांचाही फायदा होतो. असं नाही की फक्त आता या शॉर्ट व्हिडिओलाच नाही तर लॉंग व्हिडिओलासुद्धा आपण करू शकतो. म्हणजे लॉंग व्हिडिओलासुद्धा आपण समोरच्याला कोलॅब करू शकतो समोरच्यासोबत किंवा शॉर्टलाही करू शकतो. जसं इंस्टाग्रामला कसं फक्त रीलला आपण करू शकतो, तिथे काय लॉंग व्हिडिओचा संबंध नसतो. पण यूट्यूबच्या आपण लॉंग व्हिडिओला म्हणजे मोठ्या व्हिडिओलासुद्धा आणि छोट्या व्हिडिओला शॉर्ट व्हिडिओलासुद्धा दोन्हीकडे आपण इन्व्हाइट करू शकतो कोलॅबरेशनसाठी. तर आता हा व्हिडिओ इथं अपलोड होतोय. तर आता आपण वाय टी स्टुडिओ ओपन करूया. वाय टी स्टुडिओ ओपन केल्यानंतर इथे सुद्धा आपला जो चॅनल आहे तो स्विच करून घ्यावा लागेल. तर इथं मी माझा चॅनल स्विच करून घेतला. इथं कंटेंटवरती क्लिक करूया. आता इथं शॉर्ट व्हिडिओवरती इथं क्लिक करूया. आता इथं माझा वरती शॉर्ट व्हिडिओ आलेला आहे. तर आता या शॉर्ट व्हिडिओवरती मी क्लिक करते. इथं आपल्याला आता पेन्सिलच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्या खाली सगळे डिटेल ऑप्शन येतील, अनलिस्टेड ठेवायचा, लोकेशन रिलेट रिलेटेड व्हिडिओ वगैरे. तर सगळ्यात पहिलं मी तर अनलिस्टेड करून ह्याचा टाईम लावते. तर मला आता हे डायरेक्ट पब्लिक करावं लागणार आहे, कारण तुम्हाला ते दाखवायचं सुद्धा आहे की कसं दिसते. तर मी डायरेक्ट डायरेक्ट पब्लिक हा व्हिडिओ ठेवते. नेहमी मी अनलिस्टेडमधूनच अपलोड करते. त्याच्यानंतर इथं रिलेटेड व्हिडिओमध्ये आपण एखादा व्हिडिओ पण इथं ॲड करू शकतो आपला स्वतःचा. त्यानंतर बघा इथं tag product, paid promotion and brands वगैरे हे सगळं आपण इथं टाकू शकतो. त्याच्याखाली आता कोलॅबरेशन्स, कमेंट वगैरे हे बघायचं. तर माझ्या ह्या चॅनलला आलेला आहे ऑप्शन इन्व्हाइट अ कोलॅबरेटर, तर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं चॅनल सर्च करायचं आहे. तर आता मी माझं चॅनल सर्च करणार आहे, दुसऱ्याचं नाही. तर बघा इथं मी माझं चॅनल सर्च करते काजल्स लाईफस्टाईल म्हणून. आता इथं अलाव अनालिटिक्स विविंग, तर इथं हा ऑप्शन आपण जर अलाव केला तर आपण या व्हिडिओला किती व्ह्यूज आले हा समोरचाही बघू शकतो आणि मीही बघू शकते आणि समोरचाही, दोघंही बघू शकतात की किती व्ह्यूज आले, ऑडियन्सने किती बघितला व्हिडिओ वगैरे वगैरे सगळं डिटेल बघू शकतात. तर मी हा अलाव करते आणि क्रिएट अ लिंकवरती क्लिक करायचं. आता इथे एक आपल्याला लिंक क्रिएट झालेली आहे, ती कॉपी करायची आहे लिंक. आता बघा आपण बॅकला घेऊया. आता ज्यावेळेस इथं ऑप्शनवरती क्लिक कराल तर इथं माझा इथं आलेला आहे दुसऱ्या चॅनलचं समोरच्याचं, पण इथं पेंडिंग ॲक्सेप्टन्स दाखवतोय. अजून समोरच्यानं ॲक्सेप्ट नाही केला, समोरचा जोपर्यंत ॲक्सेप्ट करणार नाही तोपर्यंत हा व्हिडिओ समोरच्याचा काही फायदा होत नाही किंवा समोरच्याला ॲक्सेप्ट करावं लागेल. तर आता मी इथं बॅकला येते. बाकीची काही जे काही डिटेल भरायचे असेल तर इथे तुम्ही भरू शकता, नाही भरली तरी चालतंय, शॉर्ट व्हिडिओ आहे. आता मी इथे सेव्ह करते. बघा इथे मी सेव्ह केला हा व्हिडिओ. आता आपण जी लिंक कॉपी केली होती तर आता ती लिंक आपल्याला व्हॉट्सअपला शेअर करायची आहे. तर बघा इथं आपण लिंक ही व्हॉट व्हॉट्सअपला शेअर करायची समोरच्याला. तर ही लिंक आता समोरच्याला मी इथं व्हॉट्सअपला शेअर केली. आता समोरच्यांना काय करायचं आहे तुम्हाला सांगते. तर चला आता मी दुसऱ्या मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवते. आता आपल्याला समोरच्याचं व्हॉट्सअप चालू करायचं आहे. समोरच्याचं म्हणजे आता माझं दोन्ही याच्यातूनच आहे, तर मी म्हणजे माझे दोन्ही व्हॉट्सअप याच्यातून एक आणि त्याच्यातून सेमच आहे. तर आता मी ह्या लिंकवरती क्लिक करते आणि ह्या लिंकवरती आपण ज्यावेळेस क्लिक करू समोरचा ज्याच्यासोबत आपण कोलॅब केलेला आहे त्याला हेच प्रोसेस करायची आहे. ही प्रोसेस आपल्याला नाही करायची. आता हे माझे दोन्ही चॅनल माझेच आहेत म्हणून मी तुम्हाला दाखवते. आता इथं बघा सर्व आलेलं आहे, ॲक्सेप्ट करायचं आहे. तर इथं बघा ॲक्सेप्टवरती फक्त क्लिक करायचं आहे आणि आता हा व्हिडिओ दोघांनाही दिसणार. समोरच्याला फक्त एवढंच करायचं आहे की लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करायचं आहे. तर लिंकवरती क्लिक करून ॲक्सेप्ट करावं लागेल. जसं बघा इंस्टाग्रामला आपण ज्यावेळेस बे पाठवतो त्यांना इन्व्हाइट करतो त्यावेळेस तर तिथे डी एमला जाते लिंक आपल्या आपोआप, तिथे ॲक्सेप्ट म्हणून ऑप्शन येतो. तसा इथं येत नाही. इथं आपल्याला ही लिंक कॉपी करून व्हॉट्सअपला शेअर करायची आहे किंवा कुठेही शेअर करा आणि तिकडून मग त्या समोरच्याला ते ॲक्सेप्ट करायचं. फक्त लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ॲक्सेप्ट करायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. ठीक आहे, तर चला आता मी इकडं बघा यूट्यूबमध्ये बघते की आप ह्या व्हिडिओला खरंच दोघांना दिसतोय का हा व्हिडिओ, मी चेक करते. आता मी तर तिसरा चॅनल ओपन करते जेणेकरून व्यवस्थित समजेल. तर आता इथं मी माझ्या आता आता जो मी ओपन चॅनलवर अपलोड केला आहे ना व्हिडिओ, तर तो चॅनल आता इथं मला काढावा लागेल. हे बघा, आणि आता मी ह्या व्हिडिओवरती क्लिक करते. या व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर बघा इथं Kajal's creation and Kajal's lifestyle असे दोन्ही चॅनल इथं आलेले आहे, तुम्हाला दिसत आहेत. आता हा व्हिडिओ, ह्या व्हिडिओच्या थ्रू जे पण सबस्क्रायबर वाढतील किंवा जे पण व्ह्यूज येतील, तर फक्त सबस्क्रायबरचा समोरच्याला फायदा होतो, व्ह्यूजचा नाही. या व्ह्यूजवरून जे काय अर्निंग होईल ना तर ती माझं होईल, समोरच्याचं नाही. पण फायदा दोघांचा यासाठी आहे की सबस्क्रायबर वाढतात, रीच वाढतो, ऑडियन्स वाढतो, बघणारे वाढतात, ह्या सगळा फायदा आहे समोरच्याचा. बघा इथं दोन्ही चॅनल आलेले आहेत, दोन्ही चॅनलसोबत हे जॉईंट झाले आता, त्यामुळे आता सबस्क्रायबर वाढण्याची वगैरे आपल्याला बिलकुल पण टेन्शन नाही आहे. आता जसं हे लॉंगला आपण शॉर्टला केलं तसंच आपण लॉंगला सुद्धा करायचं आहे. सेम प्रोसेस आहे लॉंग व्हिडिओसाठी सुद्धा. आणि लॉंग व्हिडिओमधून सुद्धा आपल्याला अर्निंग चांगली होते, डॉलर बनतात, तर तिथे सुद्धा आपल्याला समोरच्याला त्याचा अर्निंगचा काही फायदा नाही, समोरच्याचे फक्त सबस्क्रायबर वाढणार आणि रीच वाढणार, ऑडियन्स वाढणार. हे मी तुम्हाला रिपीट रिपीट सांगते जेणेकरून समजावं त्यासाठी. तर मी तुम्हाला सविस्तर आणि डिटेलमध्ये कसं कोलॅबरेशन ॲक्सेप्ट करायचं, कसे लिंक शेअर करून पाठवायची, याच्यातून कुणाचा फायदा आहे, काय फायदा आहे, सगळं सांगितलेलं आहे. आता जर तुमच्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज येत असतील आणि तुम्हाला छोट्या चॅनलवाल्यांना, जे छोटे क्रिएटर आहेत त्यांना मदत करायची असेल तर तुम्ही कमी पैशामध्येही त्यांचा चॅनल कोलॅबरेट करू शकता. म्हणजे इन्व्हाइट समजा पाचशेपासून स्टार्टिंग ठेवली तरीही चालेल, पाचशे रुपयात तुम्ही बाकीच्यांचे चॅनल ग्रो करून देऊ शकता आणि चांगली मदतही करू शकता. त्यांनाही त्याचाही फायदा, आपलाही फायदा. आता आपल्यालाही पैसे भेटणार आहेत, पण मला वाटते कमी पैशामध्येच कोलॅबरेट करा, कारण आता बरेच जण आहेत जे की पाच पाच दहा दहा हजार रुपये मागायला चालू करतील, तुम्हाला दिसेलच आता. तर हे असं काही करू नका, अगदी कमी पैशामध्ये कोलॅबरेट करा, कारण समोरच्याचा चॅनलच छोटा असतो आणि काही झालेला नसतो. एक तर त्यांना होईल का नाहीची भीती असते, त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडून जास्त पैसे घ्यायचे, तर हे बरोबर नाही आहे. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि समजलं का ते सुद्धा सांगा, डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुलसुद्धा जायचं नाही. सोबत बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.